काढ हात रे लय शहाणं काम करतोय तू इथं जास्त अंग तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही ना इकडे आता तुम्ही कधीचा फोटो घालते आता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात रे लय शहाणं काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय ह्या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अनकर तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार ना इकडं हे असे काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी